नमस्कार मित्रांनो, Ratrichi Nagari या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे सीमा. या कथेचा या अगोदर आपण एक भाग आपल्या चॅनलवर ऐकलेला आहे. सीमा माझ्यासोबत पोहायला मला पोहायला शिकव असा हा कसा हट्ट धरून माझ्या पाठीमागे लागली होती आणि तिला पोहायला घेऊन गेल्यानंतर तिने माझ्यासोबत तिथं काय काय कांड केलं हे सर्व काही कथेच्या अगोदरच्या भागामध्ये मी तुमच्यासोबत त्याचं सविस्तर वर्णन केलेलं आहे. त्याच्यामुळं आता पुढं काय झालं हे फक्त सांगणार आहे. पाठीमागचा भाग मी अजिबात रिपीट करणार नाही. प्रेक्षक मित्रांना माझी एक विनंती आहे की ज्यांना तो भाग ऐकायचा आहे त्यांनी कृपया आपल्या चॅनलच्या पेजवरती जाऊन तो भाग ऐकावा. आणि आज मी तुमच्यासमोर पुढं काय झालं ते सांगणार आहे. तर मित्रांनो, असं घडलं की सीमा पाण्याच्या बुडाला जाऊन, म्हणजे मोटरचा जो पाईप होता त्या पाईपाला पकडून घट्ट पकडून बसली होती. मी थोडासा घाबरलो, भूत वगैरे तर नसेल ना असं पण माझ्या मनामध्ये विचार येऊन गेला. कारण सर्व लोक वर येण्यासाठी तडफडतात, कुणी पाणी पितं, कुणी गटांगळ्या खातं. पाण्यामध्ये बुडणारा व्यक्ती असा पाईपाला धरून बसत नसतो, तो खूप भेदरलेला असतो, खूप घाबरलेला असतो. परंतु इथं मात्र परिस्थिती खूप वेगळी होती. इथं सीमा एकदम बिनधास्तपणे पाईपाला पकडून रिलॅक्स बसली होती. मी पाण्याच्या बुडाला जाऊन एकदम ते दृश्य बघितलं. क्षणभर माझ्या अंगाला काटा आला. तेवढा पाण्यामध्ये असूनसुद्धा माझ्या अंगाला ज जणू की घाम फुटला असावा एवढा मी घाबरलो होतो. परंतु मी स्वतःवर संयम ठेवला आणि आता पुढं काय होते बघावं म्हणून मी थोडा आजूबाजूला इकडे इकडं कानोसा घेतला. मी पूर्णपणे पाण्यात असल्यामुळं मला काहीच करता येत नव्हतं. मी माझा श्वासोश्वास रोखून धरला होता. मी तिथून सरळ पाणी खाली मारलं आणि एकदम पाण्याच्या पृष्ठभागावर आलो. मोठा श्वास घेतला. वर आल्यानंतर एक मोठा श्वास घेतलो आणि मोठा श्वास घेऊन मी परत एकदा मोठ्या जोमानं खाली गेलो. विहिरीचा तळ मी क्षणार्धात गाठला होता. बघता बघता मी विहिरीच्या तळाला गेलो आणि विहिरीच्या तळाला गेल्यानंतर ती ज्या ठिकाणी पायपाला धरून बसली होती मी तिथं बिनधास्त गेलो. आता मी जीवावर उदार झालो होतो. जे काही घडल ते घडू द्या, काही का होईना, कारण आता काहीतरी होणारच होतं. मी बिनधास्तपणे तिथे गेलो, तिच्या हाताला पकडलो आणि बिनधास्त वर ओढू लागलो. तिनेसुद्धा मला अजिबात प्रतिकार केला नाही. जसं मी तिला ओढू लागलो तशी ती एकदम बिनधास्तपणे माझ्या पाठीमागे आली. तिने माझ्या गळ्याला मिठी वगैरे मारली नाही, कारण पाण्यामध्ये बुडणारा व्यक्ती दुसऱ्या बाजूला दुसऱ्या व्यक्तीला जर त्यानं गळ त्याच्या गळ्याला मिठी मारली किंवा त्यानं त्याला गळपाटलं तर जो व्यक्ती वाचवणार आहे त्याचा घात होतो, तो व्यक्ती पाण्यामध्ये बुडतो असं बरेच लोक म्हणतात. आणि माझासुद्धा तो अनुभव होता. जे पट्टीचे पोहणारे आहेत त्याच्या जर गळ्याला बुडणाऱ्या व्यक्तीने जर अडी मारली तर तो व्यक्ती बुडल्याशिवाय राहत नाही, कारण त्याला पोहताच येत नसतं. परंतु तो व्यक्ती बुडणारा व्यक्ती जर त्यानं त्याच्या पाठीवर घेतला तर मग मात्र तो पट्टीचा पोहणारा त्याला घेऊन अगदी अलगदपणे वर येऊ शकतो. आणि पाण्याचं गणित समीकरण तर तुम्हाला माहीतच असेल. पाण्यामध्ये पाण्यामध्ये कसली कितीही मोठा व्यक्ती असला तर त्याचं वजन शून्य असतं.
मग मी अगदी सहज सीमाला घेऊन वर आलो. तिचं वजन वगैरे एवढं काही जास्त नव्हतं, फक्त एक समीकरण सांगितलं. मी तिला अगदी सहजपणे वर घेऊन आलो पाण्याच्या पृष्ठभागापर्यंत आणि तिला मी पायऱ्याकडे ओढू लागलो. पायऱ्याजवळ आल्यानंतर माझी चांगली दमछाक झाली होती. मी चांगला भेदरलो होतो आणि घाबरलोसुद्धा होतो. जे काही घडलं त्या घटनेनं मी चांगला पार हादरून गेलो होतो. मी सीमाला पूर्णपणे पाण्याच्या वर घेऊन आलो. पायऱ्यापासून तिला वर घेऊन आलो. ती काहीच बोलत नव्हती, एकदम शांत. मी तिला पाठीवर टाकलो आणि बाजूला आणलो. आता जेव्हा ती पाण्यामध्ये उडी मारली होती त्यावेळा तिच्या अंगावर कपडे होते. तो तिचा पातळ पंजाबी ड्रेस पूर्णपणे भिजला होता. पाण्यामध्ये बुडल्यानंतर आता कोरडं तर काही राहणारच नाही ना. भिजलेला ड्रेस तिच्या अंगाला एकदम चिटकला होता. तिच्या शरीराचे सर्व उभार आता एकदम मला स्पष्टपणे दिसू लागले होते आणि तिची हेडलाईटसुद्धा चमकू लागली होती. मित्रांनो, मला काय म्हणायचं आहे तुमच्या लक्षात आलंच असेल. मग मी तिला पाण्याच्या बाजूला घेऊन आलो. विहिरीच्या कट्ट्याच्या थोडासा दूर आलो. बाजूलाच आमची खोप होती. तिथं आणून तिला मी खाली बसवलं. आणखीनसुद्धा ती काहीच बोलत नव्हती. एकदम तिनं तिचं अंग रिलॅक्सपणे टाकून दिलं होतं. मग मी तिला खाली झोपवलं. आता मला विचित्र वाटलं, काय झालं आहे की नाही मला काही समजत नव्हतं. परंतु ती कसलंच काहीच बोलत नव्हती, एकदम शांत होती. त्याच्यामुळं मी थोडा घाबरलो होतो. तिला हळूवारपणे तिथून उचललो आणि आमच्या त्या खोपीमध्ये असलेल्या बाजेवर, लाकडाच्या बाजेवर मी तिला झोपवली. त्याच्यानंतर मी तिच्याकडे एकटक बघू लागलो. मला काही सुचत नव्हतं. काय करावं, कुणाला बोलवावं, काय सांगावं, मला काही सुचत नव्हतं. मी एकदम टेन्शनमध्ये आलो होतो. आता हिला अशा अवस्थेत जर गाडीच्या गाडीवर पाठीमागे बसवलो आणि घराकडे घेऊन जाऊ लागलो आणि हिचा जर तोलबिल गेला, पडली, हिचं डोकं फुटलं, काही झालं, एक ना अनेक प्रश्न आणि माझ्या मनामध्ये भरपूर टेन्शन वाढू लागलं होतं. घरी कसं बोलवायचं हे सुद्धा मला काही समजत नव्हतं, कारण माझ्या खिशामध्ये मोबाईल होता. परंतु ती जशी अचानक उडी मार तिनं पाण्यामध्ये मारली होती तशीच तिला वाचवण्यासाठी मी सुद्धा तिच्या पाठीमागे बिनधास्तपणे उडी मारली होती. आणि मी बघितलं माझ्या खिशातला मोबाईल पाण्यातच भिजला होता. आता कुणाला कॉल जरी करायचं म्हणलं तरी मी करू शकत नव्हतो, कारण कुणाला बोलवायचं किंवा कुणाला मदतीला हाक मारायची काही साधनच उपलब्ध नव्हतं. त्याच्यामुळं अगोदर तिला प्री ट्रीटमेंट करावी, तिला थोडंसं तिच्या पोटात पाणी वगैरे गेले का आपण स्वतः चेक करावं असं म्हणून मी तिला झोपवलो आणि मी अगोदर स्वतः स्वतःवर नियंत्रण मिळवलं. थोडा मी रिलॅक्स झालो. ती आणखीन एकटक डोळे उघडून बघत होती. तिच्या पापण्या उघडझाप होत होत्या, परंतु तिच्यामध्ये जी हालचाल होती ती पूर्णपणे मंदावली होती. एकदम शांत. ती मुद्दाम करत आहे की तिला काही होतं आहे मला काहीच समजायला मार्ग नव्हता. मी खूप टेन्शनमध्ये होतो. त्याच्यामुळं मला काय करावं काय नाही माझं डोकं आता अजिबात काम करत नव्हतं. मित्रांनो, मी तिच्या शरीराकडं पूर्णपणे बघू लागलो. तिचे ते भरे भरलेलं शरीर बघून माझ्या मनामध्ये उत्तेजना निर्माण होऊ लागली. मला एक ना अनेक माझ्या मनामध्ये विचार येऊ लागले. आता वाटू लागलं तिच्या पूर्ण शरीरावरून आपण हात फिरवावा, एवढीच संधी आहे. परंतु दुसऱ्या क्षणाला मी त्या वेळेवर नियंत्रण केलं, माझ्या विचारावर नियंत्रण केलं आणि स्वतःलाच मी समजावून सांगितलं, ही वेळ योग्य नाही, कारण इकडं काय घडतंय आणि तुझे विचार भलत्याच ठिकाणी जात आहेत. मी स्वतःलाच दोष देत होतो.
माझे विचार कसे होते मला समजत नव्हतं. त्याच्यामुळं मी स्वतःवर कंट्रोल केलं आणि तिच्याकडे एकटक बघू लागलो. आता तिला कसं समजावं, तिला बोलावं की कुणाला हाक मारावी, काय मला काय करावं आणि काय नाही काहीच समजत नव्हतं. जसं की मी जणू काही वेडापिसा झालो होतो. मग मी तिच्या शरीरावरून तरीसुद्धा तिच्या अंगात गरमी यावी म्हणून हळूहळू हात फिरू लागलो. तिला हळूवारपणे मी तिला विचारलं, सीमा कसं वाटतंय तुला? तसं तिनं तिचे ओठ हलवले, काहीतरी नाजूक पुटपुटली, काहीतरी बोलली, परंतु मला तिचं अस्पष्ट बोलणं समजलं नाही. मी परत तिच्या हातावर माझे हात घासू लागलो. तिच्या हातावर हात घासल्यानंतर तिच्या अंगात गरमी व्हावी एवढंच माझा उद्देश होता. तिचे तळपाय मी माझ्या हातानं घासू लागलो. तिच्या अंगामध्ये उष्णता निर्माण व्हावी असं मला वाटू लागलं. त्याच्यामुळं माझ्याच्यानं जेवढं शक्य आहे तेवढी ऊब मी तिला द्यायचा प्रयत्न करत होतो. परंतु मी यशस्वी होईन की नाही मला माहीत नव्हतं. जर हिला काही झालं, हिचा जीव वगैरे जर गेला ना, तर मामा मामी, आत्या, आई, माझे पप्पा सर्व काही सगळेजण मलाच दोष देतील. आता तिला पोहता येत नाही तर तू कशाला घेऊन गेलास आणि तू तिच्या कमरेला दोरी वगैरे न बांधता थेट उडी का मारायला लावलास, असं जर त्यांनी मला विचारलं तर त्यांना काय उत्तर द्यावं मला काही सुचत नव्हतं. तरीसुद्धा मी एकदम रिलॅक्स, एकदम बिनधास्त आणि थोडा टेन्शनमध्ये. आता कसा होतो माझे विचार मला समजत नव्हते. काय करावं ते तर अजिबात समजत नव्हतं. तरीसुद्धा मी स्वतःवर ताबा ठेवून परत एकदा तिला विचारलो, सीमा कसं वाटतंय गं? यावेळेला मात्र तिचा आवाज थोडासा जोरात होता. ती मला म्हणाली, काही नाही, तू रिलॅक्स राहा. आता तिचा आवाज जसा मी ऐकलो तसं मी थोडासा रिलॅक्स झालो. मग मी तिला म्हणालो, अगं वेडी, तुला पोहता येत नव्हतं तर कशाला उडी मारलीस? तुझ्या पा पाठीला दोरी तर द्यायची होतीच ना. तुझ्या कमरेला जर दोरी बांधली असती तर हा प्रसंग झालाच नसता. ती गप्पच बसून ऐकत होती. तिनं फक्त होकारार्थी मान हलवली, डोळे मिचकावले. मी परत तिला म्हणालो, मी तुला काही नाही, तू नको टेन्शन घेऊ. तिनं परत डोळे मिचकावले. मी बोलत असे आणि ती मात्र फक्त डोळे मिचकावत असे. आमच्या दोघांमध्ये तेवढाच खेळ चालू होता. ती माझी मजा घेत आहे की काय करत आहे मला काही समजत नव्हतं. परंतु मी मात्र जाम घाबरलो होतो. सोप्या भाषेत सांगायचं म्हणजे माझी फाटलीच होती. परंतु तरीसुद्धा मी एकदम रिलॅक्स, थोडासा स्वतःवर संयम ठेवूनच होतो. आणीबाणीच्या प्रसंगामध्ये कसं वागायचं आहे, कुठं काय झाल्यास कसं हँडल करायचं आहे हे सर्व काही मला माहीत होतं. त्याच्यामुळं मी थोडासा धीर धरून बसलो होतो. काही वेळ तिच्या हातावरून आणि तिच्या पायावरून हात फिरवल्यानंतर ती थोडीशी तिला जरा तरतरी आल्यासारखं वाटत होतं. मग ती हळूवारपणे उठायचा प्रयत्न करत होती. तसं मी तिला म्हणालो, पडून राहा शांत, तुला काय होते मला सांग, आणि चल आता मला पाठीमागं पकडून घट्ट बसू शकतेस का? तसं ती मला म्हणाली, नाही, मला नाही जमणार, जरा रिलॅक्स करू दे ना मला इथंच. तिचं बोलणं एकदम अस्पष्ट होतं आणि आवाज खूप लहान होता. मलासुद्धा तिच्या बोलण्याचा, तिच्या आवाजाचं आता जास्त टेन्शन येऊ लागलं. मग मी तिला म्हणालो, तुझ्या पोटामध्ये पाणी गेलं आहे बहुतेक. मग मी तिचं जे फुगलेलं होतं पोट ते पोट हळूहळू दाबू लागलो. परंतु तिच्या पोटामध्ये पाणी नव्हतंच तर येणार कुठून? मला माहीत नव्हतं, म्हणून मी तिचं पोट हळूहळू दाबू लागलो. तसं तिनं मला विरोध केला. ती मला म्हणाली, राजेश मला त्रास होतोय, जरा शांत बस. मग ती तशीच पडून मोठ्यानं श्वास घेऊ लागली. मी तिला विचारलं, काय गं, काय होतंय? तसं तिनं काहीच नाही अशी नकारार्थी मान हलवली आणि तू रिलॅक्स बस असं मला मानेने इशारा करून सांगितलं. मी आता तिच्याकडे एकटक बघू लागलो. ती हळूवारपणे तिनं माझा हात हातात पकडला आणि माझ्या हातावरून ती तिचा हात घासू लागली. मला वाटलं तिला गरमीची आवश्यकता आहे म्हणून ती तशी करत आहे. मग मी तिच्या हातावर जोरजोरक्यात माझ्या हातानं मालिश करू लागलो. तिच्या अंगामध्ये कशी गरमी येईल हे बघू लागलो. तशी ती मला म्हणाली, राजेश मला खूप थंडी वाजते, माझ्या अंगामध्ये खूप पाणी गेले. तसं मी तिला म्हणालो, टेन्शन नको घेऊस, मी काहीतरी बघतो इथं, आपण शेकोटी वगैरे बनवू. परंतु ती मला म्हणाली, शेकोटी जरी पेटवलं तर माझ्या अंगातली गरमी थंडी निघणार नाही आणि माझ्या अंगात गरमी काही चढणार नाही, दुसरंच काहीतरी करावं लागेल. आता ती कशाबद्दल बोलत होती मला काही समजत नव्हतं. तरीसुद्धा मी तिला म्हणालो, काहीतरी करू, तू नको टेन्शन घेऊ आणि मी तुला दवाखान्यात घेऊन जातो, आपण हॉस्पिटलला जाऊत. परंतु तिनं पुन्हा मानानं नकार दिला. ती हळूच मला काय घडलं हे घरी सांगू नकोस. आता मला पण वाटलं घरी जर सांगितलं तर घरचे लोक खूप घाबरतील आणि परत सगळे मलाच ब्लेम करतील. त्याच्यामुळं मी पण तिला म्हणालो, हो मी पण तुला हीच गोष्ट सांगणार होतो, घरी कोणासोबत काही चर्चा करू नकोस, रिलॅक्स राहा, सर्व काही ठीक होईल. मग ती मला म्हणाली, ठीक आहे. हळूहळू ती आता खुलू लागली होती, हळूहळू ती बोलत होती. मग मी माझा हात तिच्या हातावर घेऊन पुन्हा परत तिचे हात घासू लागलो. तिच्या पायावरून मी माझे पाय घासू लागलो. मग ती मला म्हणाली, इथं काही पांघरायला जवळ नाही का रे? तसं मी म्हणालो, अगं इथं पांघरायला वगैरे कुठलं असणार, आपल्या वरच्या शेतामध्ये पांघरायची आथरायची सर्व सोय आहे, परंतु तिथंपर्यंत कसं जाणार? ती मला म्हणाली, इथून किती अंतर आहे, ते जवळ तर आहे ना? मी म्हणालो, हो जवळच आहे, अगदी पाच मिनिट किंवा सहा मिनिट चालत जाण्यासाठी लागतील. मग ती मला म्हणाली, तुझी बाईक काढ ना, तुझ्या बाईकवर पाठीमागं बसते. मी म्हणालो, तुझा तोल जर गेला, जर पाठीमागच्या पाठीमागेच पडलीस तर काय होईल? ती म्हणाली, मी तुला घट्ट पकडून बसते, नाही पडणार, काढ तू बाईक. मी तिला हे असं म्हणालो. तिच्या अंगावरचे कपडे आणखीनसुद्धा ओलेच होते आणि माझ्यासुद्धा अंगावरचे कपडे ओले होते. मग मी तिला हळूच म्हणालो, तुझं अंग खूप ओलं आहे, थोडा वेळ उन्हात जर बसलं तर जमेल. मग ती मला म्हणाली, अरे आजूबाजूचे शेत शेतकरी लोक आहेत, कोणीतरी बघल, माझं पूर्ण शरीर ओलं झालं आहे, त्याच्यामुळं मला लाज वाटते, मला खोलीमध्येच बसू दे, इथं खोपीमध्येच ठीक आहे. मग मी म्हणालो, तूच तर म्हणलीस ना वरच्या आवडामध्ये जायचं आहे, वरच्या आवडामध्ये जी खो खोप आहे त्या खोपीमध्ये अंथरायची पांघरायची सर्व काही सोय आहे, तुझ्या अंगाला पण गरमी लागेल आणि सर्व काही व्यवस्थित होईल. ती मला म्हणाली, ठीक आहे, काढ तुझी बाईक, बसते पाठीमागं. मग मी तिथून माझी बाईक काढली. तिनं हळूवारपणे पाय टाकला आणि माझ्या बाईकवर दोन्हीकडं पाय टाकून ती एकदम रिलॅक्सपणे बसली. तिनं मला घट्ट मिठी मारली होती. जसं तिनं मला पाठीमागून घट्ट आवळून धरलं होतं तसं तिचे मोठे मोठे बॉल माझ्या पाठीला लागत होते, परंतु माझं लक्ष त्या गोष्टीकडे अजिबात नव्हतं.
काही जरी झालं तर सीमाला काही व्हायला नाही पाहिजे, एवढाच माझा उद्देश होता. मग थोडा वेळ पुढे गेल्यानंतर मी तिला म्हणालो, सीमा तू रिलॅक्स बसलीस ना? ती हो, मी रिलॅक्स बसले आहे, बाईक थोडी जोरात घे. मी म्हणालो, का? अरे मला खूप थंडी वाजते, तिनं मला सांगितलं. मी ठीक आहे असं म्हणून बाईकचा थोडा वेग वाढवला आणि पाहता पाहता मी वरच्या शेतामध्ये तिला घेऊन आलो. वरच्या खोपीमध्ये आल्यानंतर मी तिला तिथं तिथली बाज दाखवली. तिथे एक खूप मोठा दिवाण बनवलेला होता. तो लाकडी दिवाण आम्ही आराम करण्यासाठी वापरत असू. त्या लाकडी दिवाणवर तिनं तिचं अंग टाकलं. मी तिला म्हणालो, तुझ्या अंगावरचे कपडे खूप ओले झालेत, जर कपडे काढून टाकलीस तर बरं होईल. मग ती मला म्हणाली, तू इथंच आहेस ना, मी कसं कपडे काढू? मी तिला म्हणालो, हे मोठं चादर आहे ना, हे चादर घे आणि अंगाभोवती गुंडाळ. अंगाभोवती गुंडाळल्यानंतर कपडे काढ आणि रिलॅक्सपैकी या चादरीमध्ये गुंडाळून झोप, तोपर्यंत मी तुझे कपडे बाहेर सुकायला टाकतो. माझा विचार तिला पटला. तिनं ठीक आहे असं म्हणून तिच्या अंगावरचे कपडे, ती चादर गुंडाळली आणि आतले कपडे काढून तिनं मला दिले. आता तिचे पूर्ण कपडे माझ्या हातात होते, चादरीच्यामध्ये ती रिकामीच होती. मग मी ते सर्व कपडे बाहेरच्या दोरीवर उन्हामध्ये वाळत टाकले. आता ऊन असं कडक पडलं होतं की अवघ्या काही वेळेमध्येच, म्हणजे जवळजवळ घंटाभरात तरी ते कपडे वाळून एकदम कोरडे होणार होते. माझ्या अंगावर आणखीनसुद्धा कपडे ओलेच होते, परंतु मला त्याची काही पर्वा नव्हती. मी बाहेर उन्हामध्ये थांबलो होतो. तिनं परत मला हाक मारली, राजेश जरा आत ये. मग मी त्या खोपीमध्ये गेलो. जसं मी त्या खोपीमध्ये प्रवेश केला तसं ती मला म्हणाली, अरे तुझे पण कपडे भस भिजलेले आहेत ना? मी म्हणालो, मग काय झालं? मग ती म्हणाली, तुझ्या अंगाला जर ती थंडी लागली तर तुला सर्दी वगैरे होईल ना, कशाला टेन्शन घेतोयस, काढून टाक कपडे आणि घुस या चादरीत. परंतु मी तिला म्हणालो, नको नको, असं काही नको, तू झोप गरमीला. तशी ती मला म्हणाली, माझं शरीर खूप गरम झालं आहे, तू आयडिया दिलीस आणि मी ऐकले, आता मी आयडिया देते, तुला ऐकायला काय नको वाटते का? मी तिला म्हणालो, तुझी गोष्ट वेगळी आहे आणि माझी गोष्ट वेगळी आहे. आता तू खूप जास्त भिजली होतीस आणि तू मला तर वाटलं तुला खूप टेन्शन आलं आहे, तू भीतीने तुझी गारटण उडाली होती आणि मी मात्र रिलॅक्स आहे, त्याच्यामुळं मी ठीक आहे, माझे कपडे उन्हामध्ये वाळून जातील, तू नको विचार करू. परंतु ती माझं काहीच ऐकत नव्हती. ती मला म्हणाली, राजेश प्लीज काढ ना कपडे तुझे पण आणि उन्हाला टाक. मी म्हणालो, माझे जर कपडे काढले आणि त्या तुझ्या चादरीत घुसलो तर मला योग्य वाटत नाही, नकोच जाऊ दे. परंतु ती ऐकतच नव्हती. तिने खूप आग्रह करून मला कपडे काढायला लावले. मग मी कपडे काढले. माझ्या अंगावर आता फक्त अंडरवेअरच होती आणि मी तसाच त्या चादरीच्या बाजूला बसलो आणि काही चादरी मी माझ्या अंगावर गुंडाळली. परंतु ती मला म्हणाली, अरे ते अंडरवेअर काढून टाक, फेक तिकडं बाहेर, उन्हामध्ये वाळेल आणि ये मध्ये. असं करून तिनं जोर जबरदस्ती करून माझ्या अंगावरचे सर्व कपडे काढायला लावले आणि तिने मला त्या चादरीत बोलवलं. मी त्या त्या चादरीमध्ये घुसलो आणि थोडं अंतर ठेवून तिच्यापासून अर्धी चादर मी माझ्या अंगाला गुंडाळली आणि तिनं अर्धी चादर गुंडाळली होती. अशा प्रकारे आम्ही दोघेजण त्या एका चादरीमध्ये पडलो होतो. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढील भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. कथा तुम्हाला नक्की आवडली असेल. पुढचा भाग याच्यापेक्षा एकदम रोमॅन्टिक आणि एकदम मस्त असणार आहे.
वाट कसली बघताय मित्रांनो, कथेला आता तरी लाईक करा ना. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर कृपया आपल्या चॅनलवर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कथेला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढील एकदम मस्त मजेदार भागामध्ये.